ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
गणबाय मोगरा गणाची जाळी, गणबाय मोगरा गणाची जाळी, गणबाय मोगरा गणाची जाळी, गणबाय मोगरा.
काय असं रस्ता नाही, तुम्ही पहिली बार जाशान. हे रस्ता डांबरी रस्ता आहे आमचा.
शाईन शाईन शाईन.
अरे अरे थांब ना.
शाईन
अरे.
ये बा मागची गाडी आमची.
शाईन शाईन शाईन
थांब थांब. ए भाऊ, आम्ही इथून उतरूनच घेतो रे भाऊ.
आपल्याला.
हा, चालते. हा, काय करतो सरळ.
गोटे गोटे तिला काही हँडब्रेक बी नाही ते लागत.
तिथपर्यंत
चलो दीपक, हा, 1 2 3 स्टार्ट. चढो चढो.
किरण, उद्या काय
उचल मुंडका, लाव पट्टी, चला आपण पळत. चलो चलो चलो.
आगे बढ़ो.
अय भाऊ, अय भाऊ, अरे थांबव, ब्रेक थांबव.
अरे करू नाही.
सागरे, मला बसू दे पुढं. मी बसतो पुढं. अरे अरे, उठा टाका रे, कपा कपा उठा टाका ना रे, मला घाबरतो.
अरे बा.
तिच्यामध्ये दगड घालून द्या रे.
मला आमच्या अवघड लावली मग तुम्ही ना आता.
अरे भाऊ, मी गाडी आणल्याच रे.
त्यांची काय आले काय नाही पुढं. बस रे तू मध्ये.
नाही, तू बस.
ए तू ए.
तुम्ही बारी बारी मला पुढे टाकेर काय लोट राहिलं.
हा.
बस आरामशीर बस. अरे मग मला जागाच नाही माग.
तू मग बस तू पुढं मध्ये.
आरामशीर बस ना, ते नाही का मी पुढे आहे भैया, उतरायला मला.
अरे बाईस ना, तुला पाडत नाही ना. मला मी उतरून जाईन पण मी तुला नाही पाडत बाबा. सर पुढं.
पाडत नाही मी गाडी.
अरे उतरला बी ना, दोघं गाडी लोटून धरायची हा.
हाव ना, नाही पडत ना भाऊ, नाही पडत ना करण्या.
मी धरली होती ना.
कामात येईन त्याच्या.
ए, पाय पुढे रे.
ए, मला उद्या लग्नाला नाही.
चढती राहता आता, चढती.
दुसरं टाकूच नको तू. नाही चढव तू.
फसवर घ्या, फसवर घ्या.
फसवर.
पाय टाकू द्या ना.
वरती ती, वरती.
हा, वाढू दे, वाढू दे. अरे कुठं चालला? अरे पाडतो काय?
चाल दे. ए, पुढे जरा थोडं.
हा.
चाल दे.
पडून जातील नाही टायर बरोबर ना आपले.
ट्रॅक्टरचे टायर बरोबर.
सिंगल ब्रेक दाबा नाही.
कोण म्हणे?
अरे, गाडी दिसते पुढं फ्लोट आहे ना, इकडं कटेनी ना.
अरे बापरे, हे मजा कुठं व्हिडिओ चालू करे.
अरे अरे बा.
हे कट करून दे.
अय, अय, अय.
भाऊ, तू ड्रायव्हिंग वर ध्यान दे भाऊ. आमचं आमचं बघू आम्ही.
उतरून आले का नाही?
नाही नाही म्हणतो आपल्याला चुत्या बनवलं ना, त्यांची गाडी चढ होईल, आपण म्हणतो त्यांच्यापेक्षा आपण कमी होईल.
हा. हा, तसं नाही ते तुला सांगू का? हा मोकळे ते मोकळे आपल्यापेक्षा.
डायरेक्ट.
अजून आहे त्या आधी तो मग तिकडून थोडंसं उतरावं लागेल.
पण कुठं कसं आहे भाऊ?
पुढे.
वातावरण.
हो, याला म्हणते वातावरण.
पावसाळ्यात इतकं खतरनाक वातावरण राहतं ना, आणि घाण फाटली आपल्याला.
अरे बापरे.
ए, एवढं एडिट.
ब्लॉग मध्ये चालतं मग.
मग त्याचीच गाडी दुसरी, आपण दुसरं लो.
आपल्याला थोडंसं हात बाहेर.
अय, आता ब्रेकवर पाय ठेव.
हा, ते ब्रेकवर हँडब्रेक लाव, हँडब्रेक लाव.
डिस्क ब्रेक.
तर ड्रायव्हर ते घेऊन ये ना सोबत हँडब्रेक.
बाहेर खाली.
पता नाही ड्रायव्हर.
काय
साहेब
का?
नको, तू नको भाऊ. तू गाडी चालव, आम्ही पाहतो.
टाकल्या गाडी.
आहे ना सब.
अरे, त्यापेक्षा भारी चालतो ते गाडी.
त्या जर पाहिलं
हा, तरी मागून शिकेल तुमच्या.
त्या जर बाजूला पाहिलं ना, मग आपल्याला सगळे पाहिले दवाखान्यात.
दवाखान्यात ते डायरेक्ट तिथं घरी येईन.
आता तर चांगला होता हो माय.
अरे बापरे.
होय.
नाही रे, असं नाही म्हणणार, असं कसं नाही म्हणणार.
असं जर मला समजलं सागऱ्यानं डायरेक्ट क्रांती चौकात गाडी चालू आहे.
कशी?
चौकात. तिकडून हाक मारली.
कोण हाक मारत ते?
कुठे जाऊन नवीन बेकार गाडी चालवायला.
अरे, ते कसं चालवतो?
अरे बा. मला कळतच नाही पोलीसवाले कुठे आहेत. मी त्यांच्या पायी जाऊन थांबतो.
अरे वा, अरे वा, हुशार.
हा ना, तेव्हा मी यांना घ्यायला गेलो, परत गेलो, पोलीसवाले थांबलो.
ते फोटो घेतला काढून.
आणि इकडे दे, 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 दे.
दे रेस.
कटू नको देऊ मोसम.
तो करण्याला बस. अरे, करण्या कसं चढतो आपल्याला तो तीन ठिकाणी पाठवतो त्यामुळं.
किती आपण आनंद कोणाला भरोसा नाही कोणी.
तुम्हाला काय भरोसा नाही, बस लागलं.
अरे भरोसा.
बरं नाही, मजबुरी आहे हमारी मजबुरी.
मजबुरी, मजबुरी.
अरे आम्ही काय कोणाला राम राम करू.
पता नहीं किस रूप में
अरे चाललो की आपण.
तेवढं आता येऊन राहू.
चढ ना ती आतमध्ये, आतमध्ये कस काय चढ?
येऊन देवीचं मंदिर दिसतं पाहिजे.
येऊ घ्या ना.
यू यो.
ते आता खतरनाक चढ येत आहे.
हा.
आता उतरू नका बरं का कोणच.
उतरणं पडन वाटत.
येऊ का?
हा, यो काहीच नाही आजो.
ते पाय पाय.
ते
गाडी बाजूला ढुंगण फेकू.
अरे अलीकडून घेऊ.
तू फर्स्ट टाक भाऊ, फर्स्ट टाक तू डायरेक्ट.
टाक रे तू, ये कोण काय येऊ राहिला?
नाही रे बाहेर रस्ता इकडून. आम्ही नवीन नवीन ड्रायव्हर आम्ही ना. ते बाय.
नवीन ये कोण?
अरे पडले.
अरे आहे ते पायात नाही टाकलं.
काय उरलं काय उरलं काय उरलं गावात?
चालू करा दिला. थांब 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 थांब, ब्रेक दाबून धर.
वर नको थांब. अरे बापरे, थांब, तुम्ही चालू जातो.
अरे
वर वर घेऊन घेऊ, वर घेऊन.
अरे दम नाही मायला, तुम्ही पाय पुरणी दोघायची बी.
इकडे बंधू.
किक मार, किक मार.
अरे इकडे येणार रे, त्याच्यामुळे तिकडे गेली. बटन दाबते.
धर रे तू, उतर रे, उतर, हमको चला दे. थांब ना, उतर तू. हो जा, चालू मा.
चालू.
गाडी याला माहिती आहे का की डायरेक्ट. अरे दम ना, थांब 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 थांब. हा बस दे, उचल. वाढ. वर चल, वर चल. अरे तुम्ही चढवली का? उतर म्हणलं आता, उतर म्हणलं.
हॅलो.
थांब थांब थांब.
बर बर.
चलो. दम म्हणून भाऊ, एवढी रेस नको तुला.
जास्त येतो म्हणून गाडी उतरी.
हा.
त्याला घेतली तर कुठे त्याचं बसून रेस गाडी उरणार नाही.
चला पटकन. अरे काय भारी टर्न रे हो, इथून त्याला भारी उठली ती गाडी. थांब, मला भिऊ दे आणि मी मांग पळत चाललो, मला बसू दे. चल दम्मा चाल द्या.
मग घ्या ना. अरे ब्लॉग, अरे ब्लॉगर चालला पुढं.
अरे घे सरळ, लागत नाही आम्हाला. अरे दमन भाऊ, भाऊ दमन.
घे इकडून टाक, टाक इकडून.
अरे लय लांब आहे रे, आपल्याला लवकर यायला पडतं यार.
खरं कारण कशी वाटली मग? बस थांबा इथं मोकळा पाटांगणात. अरे इथे गेले वाटतं कोणी. ओके बस. काय भारी आहे, मस्त इथं.
लागलं गेलं नाही गाडीला.
नाही रे, काय नाही झाली ती नुसती ती. अरे इथे एडिंगच काय तुटली?
अरे
नाही अरे अरे आज वाटलं इथून बघत वाटतं ते खरंच ना. मजा आली पण.
गाड्याच्या अवघड रोड.
अरे दमन रे भाऊ. अरे मी मागं काय पुढे जरा, काय पुढे जरा.
अरे अरे बाप काय मार.
जायच्या वेळेस अरे आपल्या गाडी
ओय भाऊ, ओय भाऊ.
चालले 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 चालले.
ए दमन. अरे कालचं ब्रेक दाब. ए बाजू रे. अरे भाऊ थांबव रे भाऊ. भाऊ तू थांबव, भाऊ तू थांबव. अवघड आहे. आपको बैठ इसके गाड़ी में डायरेक्ट. अरे भाऊ, अरे बा
ब्रेक नाही तिला.
भाऊ डायरेक्ट पुढचाच ब्रेक दाबला, डायरेक्ट ब्रेक.
ब्रेक नाही लागले, मग खाली उतरते ना. अवघड काम झालं.
अरे ब्रेक नाही, अर्जंट ब्रेक लागले ते.
नाही रे नाही रे.
पण बरं झालं भाऊ.
कसं करायचं फिट आता?
दरी तू याला चालून दे तू.
या इकडं.
हा
अरे ते नाही
तरी व्हिडिओ बनवणे म्हणतो बाय ना हातात फोन द्याला.
थांब थांब ना.
ते पुढे नाही जाऊन दे.
अरे वा, यांना मालता नालायक.
तू आर्मी का?
हा, हे काय फिरवलं ना रे?
याच्यात कर सागरे.
नाही, स्क्रू ड्रायव्हर नाही रे, ते पहा नाही.
फिरतय ना, फिरतय ना. हा, इकडे बी आता करू चालतं बरं.
काय?
दाब रे, दाब, ब्रेक दाब. बस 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 रे, बस. बस नाही, आम्ही बसतो भाऊ. दोघं जण बसा, बाकीचे आता.
मी पाय पाय येतो.
भाऊ दमाना ना त्या बंद करा. ब्रेक पाहिजे एकदा.
हा भाऊ.
बरे मागं लय मोठा डाळे रे, इकडे लय डाळे मोठा लय.
मग आता ब्रेक टाईट केलं.
तिकून करून आपण नाही, चला चला.
नाही भाऊ, तुम्ही चाला भाऊ.
चला, अरे येतो आम्ही पैपे, चला चला ना, चला
अरे बरं. नाही नाही, चाला. चाल.
नाही चाला,
ना.
हा, चाल आता, चाल आता, चाल.
चाला ना हो.
आता बसूनच घ्या, आता जाऊ दे. बस या.
चलो.
हॅलो.
आज ना दादा.
चला ऐ, त्याला मोकळं चालतं अरे भाऊ, त्याला मोकळं चाल. अरे
अरे मोठं सारखा ना.
अरे ते बसला जाऊ ना रे.
चला, मी याच्यावर अडकेलो होतो नुसता. चला चला, आता आता दमा दमा चाल दीपक.
बसला का आता चांगला? नाही, चालते दमा चालते हा.
बरं दादा, आपण असं माझ्यासारखं थोडं.
ए माग जरा मी. हा बस का?
बरं झालं आपण, हा, बरं बरं झालं, पडून गेलो नाही. कंट्रोल केली गाडी डायरेक्ट हो.
लय बेकार कापलं.
बापरे.
बरं चालता, ब्रेक नाही दाबून दाबून नाही धरलं नाही तर नाही का डायरेक्ट.
हा ना, मग पलट असतो आपण. मी सोडून द्या डायरेक्ट ब्रेक मग हा. पण ते जोरातच गेली मग डायरेक्ट गाडी.
त्याला चालला होता काय तुम्ही?
ते माग नाही.
किती होते ते?
नाही रे.
गेअर कमी करायचा असता.
अरे गिअरचा विषय नाही, ते मागचा.
गे रा भाऊ, सिच्युएशन त्याची त्याला कळते, ती चालत ती चला.
अरे बाबा, नाही, मागचं ब्रेकच लागले ना, बॅक मागचं डायरेक्ट पाहिजे होतं जायचं.
कसं जनते रे तिथं.
डायरेक्ट मिलियन
अरे बा.
मिलियन टिलियन काय ते डायरेक्ट.
अरे
हो.
गाडी बरी भाऊ.
गाड्याची पॉवर चेक करणं आले तर एकदा कळसेवर येऊन पाहायचं.
आली बाया, आली देवी आली. हे देवी माता, नीचे जगह नहीं मिली थी.
ये रे आम्ही नाही.
तुम्ही येले ना अक्षय म्हणतो मी ना मग.
हा, नाही रे, पहिले गेले फक्त माझा.
इधर पानी लगेले का?
माझ्या करायचे.
शामर शामर शामर.
घे तिकडे, घे घे ना, पळ पळ सागर, पळ पळ पळ.
यूज यूज.
अरे अरे, यो सांबर, यो सांबर.
जायला पळ ना.
अरे वा.
कर ना. यायला काय फोन तो जवळ जाण तिथे.
गेले काय रे? काय रायगडावर चला.
भारी आहे वातावरण.
कधी कुठे अब्दुल्ल्या?
कोण तुला सतराशे?
70.
अरे तसं नको काढू, आपला व्हिडिओ व्हायरल होऊन जाईल ना.
खाली खानदेशमध्ये डायरेक्ट.
खूपच गेला.
भाई.
ए तो लग्न करू.
आमची वराड आणि एवढं लांब.
एवढ्या रस्त्यातून नेणार भाजी.
हमको बजरंग में बहुत मजा आता.
बस ना आता.
हा, होऊन जाईल, होऊन जाईल. काय होऊन जाईल?
होऊन जाईल. अरे मी वाजवलंच नाही, मग राहीन जाईन.
इकडे ये नाही का साखर पूजा?
मग?
बापरे.
आता आमचे झाले दर्शन झाले. तर हे बघा कसे पळताय खाली माकडं, त्याचे भाव पण भेटले त्यांना.
रस्ता
काय काय भारी.
सेल्फी स्टिक तरी आणा जास्ती.
आम्हाला एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा हा.
अरे तू काय मित्र म्हणून.
Hi guys. अरे आता द्या माझ कर. चल चल. अय भाऊ.
अरे बाबा, तू ड्रायव्हर होता का? मी पाहिलं नव्हतं तुला.
हटो. अय भाऊ, जैसे आए वैसे जाने का. करण्या तू सिंगल ब्रेक दाबशील रे भाऊ. एक तर ते काय आपण माग रोट्या निघतो ना लावला आपण.
अरे धावला.
पहिले ब्रेकच लागलं म्हणून झालं ते आता.
तिकडे जा.
तुमची गाडी फिरत नको.
नाही, आमचा ड्रायव्हरच केले रे.
आमचा ट्रॅक्टर ड्रायव्हर सिंगल ब्रेक दाबता आमचा ड्रायव्हर.
खरे.
काही लागलो ना तिथे ब्रेक आता. मला
गाडी नाही घाबरलो.
मला एवढे वर्ष सोबत राहिले, विश्वास नाही का तू?
ते नाही रे.
बैस रे.
घाबरलो. अरे नड्ड्याचा गोता नाही.
बरं झालं तिथं वरती चालले.
ते IPS नाही का तो?
अब तू दिखा दे कैसे गाड़ी आती तेरे को.
हा, करण्याकडून गाणी बी झाली मग करण्यात सांगतो.
अरे होय, पाहिजे पाहिजे.
ते आलाच बरं तू.
आपण हात लावायचं काम नाही आहे.
ओय हटवे.
टाक बघू इकडून तो आपण आता. पण दिप्या भारी गाडी चालवतो बरं का, पण कंट्रोल करतो तो.
माझ्याकडून तो डायरेक्ट कुठे कुठं आहे ना.
यो सिंगल ब्रेक, सिंगल ब्रेक.
काय भारी आला यार हे पण किती भारी वाटलं. थांबा.
काऊन नाही लागेल?
पाय.
रे भाऊ, आवराल करत आपण जमा.
ए, तिथं निघालो यार आपण. करे तिथं निघालो आपण.
कुठं?
तिथं.
तिथं पाय पडू.
चाला ते चालू करू. चल चाल तिथलं चाल रे.
पुढे नाही त्याला पुढे गेलो.
ऐ तिथे चाला आपण, त्याला पुढे जाणार ना आपण, चालते.
त्यांना किती मोठं पुढे जाऊ दे मग. एका मागे गाडी असली का मग दोघं
लावलं त्या तिथलं तर चालतं.
खाली मग तांद्यात आपलं सगळं.
पप्पा ना पप्पा तरी पाहिजे.
अरे भाऊ, काय रे, तुम्ही तिकडे जाते का नो?
कुठं?
इंदरगडीला.
इंदरगडीला.
हो का?
दरगडी तिकून ना हो.
अरे आपण नव्हतं म्हणलं इंदरगडीला चाला म्हणून वाटलं त्या दिवशी बोला.
मग रोड डायरेक्ट.
डायरेक्ट वरती जात्या गाड्या डायरेक्ट.
मग.
करे करण्या, आपण गेलतो जत्राला.
पुढं.
करण्या, आपण गेलतो सगळे सगळे इथून आंध्रवाडीवरून ते टाकाचं कधी जात होतो मग काय वाकला नव्हता रे ह्यो?
हा, वागलो होतो.
काय नाही.
काय हा, चक्कर आलती का?
चक्कर आलती मला.
हो.
ते नाही रे.
मग त्या वाजता.
तावाचीच गोष्ट एक ती वरती जायच टायमाला.
डायरेक्ट.
नाही रे, बाय सर्व गाडी नंबर फक्त.
नाही भाऊ, तू डायरेक्ट दम्मा दम्मा चालते एकदम डायरेक्ट.
लो मध्ये चालते.
हा.
पुढं ना जाऊ फक्त बा.
दाबून
थोडं थोडं पुढं.
मग डायरेक्ट आम्हाला अर्जंट मध्ये उतरून.
गाडी निवडून घरी येऊन गाडी.
मला काय माहित.
आमच्यासोबत पहिल्यांदाच पण.
हा, अशी चालते फक्त गाडी.
ते लय रफ गेली रे.
ते काय बाबा, तो इथून सोडून द्यायला पाहिजे, काय जायला पाहिजे डायरेक्ट सावता बिना ब्रेक दाबाचा.
तिकडून काही वाटलं नाही आहे ना चढायला, काही वाटत नाही.
दादा लय भारी चालतं, तुम्ही तिकडे गेले ना.
नाही रे, इथून पायपीच गेलो आपण.
डायरेक्ट बंद करून घ्या हा.
हा, बंद करून मग तर लय रफ.
कशी काय जाईल रफ? रात्री.
एवढा आता मोठा.
चालला तेव्हाच मग मी तुम्ही ना सिंगल ब्रेक, सिंगल ब्रेक. जवळ आहे गाव.
अरे रस्ते.
रस्ते ले रे या ना.
पै पै.
कमा.
ही काय आला हे टका म्हणा अलीकडं तिकडं.
ही तिकडं ती.
याच्याहून का चालते आपण? अरे एवढं एवढं पडलं.
आमचे पाय टेकते बा, आम्ही दम्माने म्हणजे तो फक्त ब्रेक दाब काढी व्हायचं तर आम्ही पाहून घेऊ.
अरे अरे, अभी मैं फिर कभी ना आऊ इधर.
तिकडे भारी मग इंदाराई.
कुठं?
तिकडे जाणं होतं रे.
नाही नाही, थांबा, आपण नंतर जाऊ घरी गेल्यावर.
हे पुरं दगड का गोळ करते बारीक बारीक.
<laughs> मुझे तो थोड़े से हार्ट अटैक आया तो मिनी हार्ट अटैक. तिकडे कसं आहे, तिकडे रस्ताच नाही, रस्ताच नाही, आज मजा नाही तिकडे जायची, मजा नाही.
अरे आम्ही पाय गेलतो भाऊ, दुरून जाईल मजा आली बघ.
ना. जास्त कोणापाशी आहे?
तिथे मी
अरे लावून घ्या आता मग.
लागते फोटो काढायचे.
झाला जो आपली हाऊस खाल. अरे हो, तिथपर्यंत आहे ना. तुझ्या मध्ये नाक गेलो होतो आपण. नाही म्हणा.
किती झालं?
मी गाडी की झाली ना.
काहीच नाही झालं नाही, ती काणी झाली, काणी झाली नुसती ती.
झालं हा ना ते
पण ती त्याचे पाय पुरले नाही फक्त, एवढी गोष्ट आहे. काणी कशी झाली ती?
ते ते ना एकूण करते जात होतं.
पाय हा मेन पाय पोचला नाही जात.
पाणी पूर्ण
पायला त्याची लवकर लवकर
अजून काही गाडी कधी असते तर मग टेन्शन नसतं झालं आहे ना रे. लय गाडी असते.
तरी बी एका गाडीवर ते असतेच.
ना. ऐन टायमावर गाड्या कोणाच्या
इथून कशी कशी टाकली गाडी.
माझ्या नागाटून जायला मी स्वप्न.
मग तू नको करणार.
नाही ती पाहू शकते, ती ट्रेन होईल ती या रस्त्यात.
हा ट्रेन व्हायले का?
या रस्त्याला
आज रात्री लगे मायला. मीच नाही गेलो की ट्रेन आहे ना.
मायावेळेस कस काय नाही, मायावेळेस कस काय ट्रेन नव्हतं की.
जाऊ दे यार.
ते आता डायरेक्ट सध्या फोन उचलू शकते माहिती आहे का? ते का सोडा.
जाऊ दे आता. नाही मग.
ते मला हरभरा झाडाचे.
लगे आपण खाली हरभरा झाडावर.
कधी
डायरेक्ट खाट खाट
घाबरला होता.
आवडा म्हणलं कुठं चालू झालं बापा ये.
हा. आता
हो.
हा पाहिजे पायावरती उचलून घातलं कारण अरे का रे, पायावरती उचलून घातलं का तिथं? हा मायला.
रिक्स रिक्स नाही घ्यायचा, रिक्स नाही घ्यायचा.
असं
उचला.
आता.
रिंग बी लय थोडीशी लावेल तुम्ही अर्धीच. रिंग बी थोडीच लावेल ती एवढीशी. आवाज येते का?
आहे.
Hi guys.
आता काय थांबून चालला आता.
कमन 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 दाखव शेवटी शेवटी. चाल ना.